Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील गंगापूर येथील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री कपालेश्वर महाराज यांच्या यात्रेची सुरुवात उद्या दिनांक सात सप्टेंबर रोजी होणार आहे. खरं तर उद्या श्री गणेशाचे आगमन देखील होणार आहे. त्या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने या यात्रेला हजेरी लावण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. खरं तर गंगापूर या गावात ढेलारी समाजाचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असून या यात्रेची शोभा वाढवण्याचे काम हा समाज दरवर्षी करत असतो. गावात यात्रा निमित्ताने हॉटेल व्यावसायिक व इतर व्यावसायिकांनी आपले दुकाने मांडण्यासाठी काही प्रमाणात सुरुवात केली आहे. गावातील सर्व धर्मीय नागरिकांनी देखील या यात्रा उत्सवानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठी जय्यत तयारी केल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.